काय करू राहिली आई तू?
हे बट्ट्या बनवते आज. हां, असं तेल टाकून घ्यायचं त्याच्यात. हे तेल टाकून घ्यायचं. हे ओवा जिरे बारीक करून घेतले मिक्सरमध्ये, हे टाकायचे त्याच्यात. हे मीठ टाकायचं जसं लागेल तसं. असं चांगलं कालून घ्यायचं बट्ट्याचं, लय भारी बट्ट्या लागत्या मग. हे हरभऱ्याची डाळ, गहू दळून आणले, पाणी टाकायचं असं थोडं थोडं आणि असं चांगलं कालून घ्यायचं. हे मिक्स करायचं, असं कालून घ्यायचं चांगलं. हे मिक्स करून झालं, आता हे असे गोळे करून घ्यायचे याचे, असे गोळे करून घ्यायचे. आणि मग हां, 4 गोळे बनवून घ्यायचे असे. आता मी 4 गोळे बनवून घेतले. आता पाण्याला उकळी आली, आता आपल्याला त्यात उकडायचे. हां, पाण्यात उकळी आली, त्याच्यात उकडून घ्यायची. आता 10-5 मिनटं उकडून घ्यायची, 5 मिनटं. हां, असं उकडू द्यायचं. 15 मिनटं झाली, आता या बट्ट्या उकडून आता या काढून घेते. आता तेल टाकून घेऊ, गरम करून घेऊ तेल. आता हे तेल गरम झालं, आता असं टाकून घ्यायचं. आता आपल्याला तळून घ्यायचे. हां, तेल टाकून घ्या 2 चमचे तेल टाकून, 2 चमचे तेल टाकलं. आता वरण करायचं आहे. आता लांब. आता हे टमाटर कोथिंबीर टाकायची वर.
झालं. आता कलसून घेतलं चांगलं टमाटर. चांगलं कलसलं का मग चवदार होतं वरण. हे 2 चमचे तिखट घालायचं त्याला. ही तुरीची डाळ शिजून घेतली. हे वरण शिजून घेतलेले तुरीच्या डाळीचं, ते टाकून घेतला तिखट वरण करायला. आता मीठ टाकायचं त्याच्यावर. मीठ झालं का त्याला तो उकळी घ्यायची, उकळी येऊ द्यायची.
चांगल्या झाल्या बट्ट्या. तुम्हाला आवडल्या असेल तर लाईक करा.